त्यांना दहा ताना देवावं, उदंड आयुष्याचं वरदान द्यावं, देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
ना मेंढकेच.
फक्त मेंढक्यांचं दर्शन आहे, बाकी कोणी आधीमध्ये येऊ नका. नवनाथ शेंडगे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमान आहे. त्यांनी एका तांदला माझ्या भगवंत बाळूमामांना दहा ताना देवावं, देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे विचार केला माझा balumama वयाच्या आठव्या वर्षी चाकरीला राहिला आणि सगळं गाव बाळ्या लागलं होतं म्हणायला.
होय.
तीन वर्ष गावातच चाकरी केली, पण एकदा सुद्धा गेला नाही घरला, आईच्या बापाच्या भेटीला.
आणि एवढ्या म्हातारा असं लागला होता, दिवस काढायला दिवसामागे दिवस निघून जायला आणि कुण्या एका दिवसाला काय प्रकार लागला होता घडायला.
आता माणूस मुंबईला नंतर पुण्याला सर्व्हिस असला की दिवसात आठ वेळा व्हिडिओ कॉल घरला करतया.
होय,
चहा पेलो बघ, नाश्ता खाल्लो बघ, जेवलो बघ, पिक्चरला निघालो बघ. पण माझा देव तीन वर्ष चाकरी करत होता, एकदा सुद्धा घरला गेला नाही.
शाबास.
ह्याला म्हणायचं भक्ती, ह्याला म्हणायची सेवा.
होय
ध्यानात असू द्या. हा, आणि एक दिवशी काय चमत्कार घडला त्या टाइमाला,
होय. नीतीच्या नियमाला रोजीच्या रोजाला नाणताना बाळू गया घेऊन गेला होता बाबा सत्या रानाला. गया लागला होता हिंडवाय त्या वेळेला.
गया लागला होता हिंडवायला आणि गया निघून गेला शाळवाच्या रानाला. माझा लहान ताना बाळू बाबळीच्या झाडाला.
बाबलीच्या झाडाला निघून गेला त्याला हीच माझी गादी लागला म्हणायला आणि निद्रासन झाला त्या बाबलीच्या झाडाला.
बाबा खांद्यावर घोंगडी, हातात काठी, balumama मेंढ्याच्या पाठी.
हा
बाळूमामाने माझ्या देवाने सोन्याने माय सोन्याने भरली ओटी, सोन्याने माय सोन्याने भरली ओटी. ए सोन्याने माय सोन्याने भरली ओटी, हाय सोन्याने माय सोन्याने भरली ओटी. हा फाटक्या लुगड्याला काठीच सतरा हाय, पडक्या झोपडीला काठीच मोडकी हाय. अठरा विश्व दारिद्र्य जरी असलं आणि एकदा माझ्या भगवंताचा लळा लागला तर काय होतं?
हा काय होत?
पोरगा झाला साहेब, सोनं झाली साहेबी, सांगा त्या ज्ञानाच्या गोष्टी. बाळूमामाने माझ्या या देवाने सोन्याने माय सोन्याने भरली ओटी, सोन्याने माय सोन्याने भरली. हा दर्शन लाईन बंद करा हो, विसंगती होती नाही का? हा, पुरुषांनी पुरुषांच्या बाजूला, महिलांनी महिलांच्या बाजूला बसा. आरती झाल्यावर दर्शन घ्या. हे भगवंता, गाई गेल्या चालत्या शेळवाच्या रानात, बाळू बावळीच्या झाडावरती चढून बसला त्या टाइमाला.
आणि सर्व साऱ्या गाया निघून गेला त्यावेळेलाच त्या शाळवाच्या रानाला. एवढं सुट्टीच्या गड्याने पाहिलं आणि पळत धावत निघून गेली सावकराच्या वाड्याला.
आणि बाळूमाचा मालकाला म्हणजे त्या चंदूला शेडजा बोलवून आणले. शेडजीनं बघितलं गाय आहे त्या शाळवाच्या रानात आणि बाळू आहे बाबळीच्या झाडावर.
हा
वाईट वंगाळ बोलून शिवीगाळी करून बाळूला खाली उतरून घेतले आणि गाई घेऊन निघून गेला घरवाड्याला. त्याच दिवशी रात्रीच्या बाराला
काल माझ्या रात्रीला बाळूने तिच्या नेमाला जीवन खाऊन त्यावेळेला झोपी गेला होता गाईच्या गोट्याला. आणि एवढ्याच मातेला काय प्रकार घडायला
समाधान शेंडगे, समाधान शेंडगे यांच्याकडून चाललेल्या ओवीला, शेंडगे यांच्याकडून चाललेल्या ओवीला.
होय?